वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26च्या संदर्भाने महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आपल्या सर्वांचे शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी या श्रेणीतील यापूर्वीचा व्हिडिओ आपण पाहिला नसल्यास तो व्हिडिओ जरूर पाहावा. त्या व्हिडिओमध्ये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26च्या संदर्भाने सर्व माहिती देण्यात आलेली आहे. या संदर्भाने आज दिनांक 15 एप्रिल 2025 पासून नावनोंदणी सुरू होणार होती. मात्र दुपारनंतर अनेक शिक्षक बंधू भगिनींचे कॉल आले की सर, नावनोंदणी होत नाही आहे. तरी त्या संदर्भातील अपडेट माहिती घेऊन मी आपल्या पुढे आलेलो आहे. जसे की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे, नावनोंदणीकरिता आपण कुठल्या तरी वेब ब्राउझरवर जाऊन SCERT Maharashtra यांच्या वेबसाईटला भेट देण्याकरिता maa.ac.in हे सर्च करतो. हे सर्च केल्यानंतर आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या वेबसाईटला वर पोहोचतो. तिथे गेल्यानंतर आपल्याला प्रशिक्षणे असा लिहिलेला एक टॅब दिसतो. त्या टॅबला क्लिक करायचे आहे. त्या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला आता एक नवीन सब टॅब तयार झालेला दिसतोय आणि त्याचे नाव आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाची सूचना प्राप्त होत आहे आणि ती सूचना अशी आहे की वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठीची नाव नोंदणी प्रक्रिया काही तांत्रिक कारणास्तव दिनांक 18/4/2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू करण्यात येत आहे. तरी सर्व पात्र शिक्षकांनी दिनांक 18 एप्रिल 2025 पासून सदरच्या प्रशिक्षणासाठी आपले नाव नोंदणी करावी ही विनंती. या पद्धतीची महत्त्वाची सूचना आपल्याला फ्लॅश झालेली दिसून येते. मित्रांनो, त्यामुळे आज दिनांक 15 एप्रिल पासून सुरू होणारी नाव नोंदणी ही आता 18 एप्रिल पासून सुरू होणार आहे. त्यामुळे शालार्थ पोर्टलवर आपली माहिती अपडेट करण्याकरिता आपल्याला अतिरिक्त 3 दिवसांचा अवधी प्राप्त झालेला आहे.